उमाठे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोसरसार आहे. मी आज तुम्हाला दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर महत्त्वाचा आहे या विषयावर बोलणार आहे.
नाही, राहू दे सर. नाही, राहू दे, राहू दे. दीदी, राहू दे.
माननीय परीक्षक, आदरणीय शिक्षक व माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर महत्त्वाचा आहे या विषयाच्या समर्थनार्थ माझे विचार मांडले आहे. आज मोबाईलमुळे जग जवळ आले आहे. Phone call, video call, message, WhatsApp यामुळे दूर असलेले आपले नातेवाईक, मित्र एका क्षणात संपर्कात येतात. आपत आपत्कालीन परिस्थितीत मोबाईल जीवनरक्षक ठरतो. ऑनलाईन शिक्षण, लर्निंग ॲप्स, शैक्षणिक व्हिडिओ, डिजिटल पुस्तके यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण अधिक सोपे व प्रभावी झाले आहे. स्पर्धा परीक्षणाची तयारी मोबाईलमुळे घर बसल्या शक्य झाले आहे. मोबाईल म्हणजे चालते बोलते ज्ञान भांडार आहे. क्षणात कोणतेही माहिती मिळते. बातम्या, हवामान, नकाशे, सरकारी योजना इत्यादी. त्यामुळे आपले ज्ञान सतत वाढते. आज अनेक लोक मोबाईलच्या माध्यमातून व्यवसाय करत आहेत. ऑनलाईन मा ऑनलाईन मार्केटिंग, सोशल मीडिया, व्यवसाय यामुळे रोजगाराची नवीन संधी निर्माण झाल्या आहेत. बँकिंग ऑनलाईन, पेमेंट, बिल भरणे, तिकीट बुकिंग, खरेदी विक्री हे सर्व मोबाईलमुळे सोपे झाले आहे. वेळ, पैसा आणि श्रम याची बचत होते. म्हणूनच मोबाईलचा योग्य वापर केला तर वरदान आहे. दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर महत्त्वाचा आहे हे मी ठामपणे सांगू इच्छितो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.